नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे. System.GURU.Markets. चला कॉर्पोरेशनच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू. आपण इच्छित असल्यास आपण थांबवू शकता. आपण विचाराधीन संस्थेचे सर्व निर्देशक अधिक तपशीलवार पाहू शकता. आता कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करूया. Blueprint Medicines Corp, ticker B P M C. हे पुनरावलोकन शून्य आठ जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार Guru Markets company Blueprint Medicines Corp उपवर्गातील आहे. ऑन्कोलॉजी टार्गेटेड थेरपी बावीस कंपन्या विश्लेषणात गुंतलेल्या आहेत, जे अगदी प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवर उपाय पहा. अभ्यासाधीन कंपनीसाठी एकूण निकाल दहा पैकी उणे आठ गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल आहे शून्य पूर्णांक तीन गुण. संपूर्ण शेअर बाजाराच्या चौकटीत अगदी व्यापकपणे पाहिल्यास आपण पाहू शकता की संपूर्ण शेअर बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध कंपनीसाठी आठ गुण. Blueprint Medicines Corp कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून Blueprint Medicines Corp आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की गेल्या बारा महिन्यात शेअर्स Blueprint Medicines Corp पंचवीस पूर्णांक पाच टक्के गतिशीलता दर्शविली. बावीस टक्के उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Blueprint Medicines आठ पूर्णांक दोन सहा अब्ज डॉलर्स इतकी आहे. त्रेपन्न डॉलर अब्ज मार्केट कॅपिटलायझेशनसह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर चौतीस सेंट अब्ज आहे. चौदा डॉलर अब्जच्या ताळेबंद भांडवलासह उपश्रेणी चौदा डॉलर अब्ज किमतीची आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू. शेअर Blueprint Medicines बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये पंधरा पूर्णांक पाच शून्य सहा टक्के आहे. पुस्तक मूल्य दोन पूर्णांक तीन आठ एक टक्के आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट.
विश्लेषणाधीन कंपनीचे आर्थिक दायित्व पॉइंट सात एक एक अब्ज इतके आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या दोनशे आठ टक्के आहे. कंपनीचे आर्थिक दायित्व रेटिंग खूप वाईट गुणे दोन गुण. कंपनीचे शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर शून्य आहे. शून्यच्या उपवर्गासाठी सरासरीसह उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर किंमत ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट गुणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे एकशे छप्पन्न डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई एकोणसाठ डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर चौदा पूर्णांक सात आहे. उपवर्गातील सरासरी सात पूर्णांक आठ आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल पाचशे साठ डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यमापन खराब उणे एक पॉइंट. विक्री मार्जिन उणे दोन सात सात टक्के आहे, सरासरी उणे एक सहा एक टक्के या उपवर्गासाठी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा नऊ पूर्णांक एक पाच पाच टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा एकोणसत्तर टक्के कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम बारा हजार सातशे बावीस हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये सात हजार पाचशे बारा हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा उणे दोन तीन नऊ नऊ हजार डॉलर्स आहे.
उपवर्गातील सरासरी वजा एकशे पंचावन्न पूर्णांक नऊ हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल वाटा आठ लाख सहासष्ट हजार डॉलर आहे. उपश्रेणी नऊशे अडुसष्ट हजार डॉलर. उपवर्गातील कंपन्यांच्या कामगिरीच्या तुलनेत प्रति कर्मचारी मूल्यमापन विक्री पास करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. आठ पूर्णांक तीन टक्के उपवर्गासाठी सरासरीच्या तुलनेत विक्रीसाठी शेअर्सचा वाटा नऊ पूर्णांक एक टक्के आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी शहात्तर टक्के पातळी दाखवते. Blueprint Medicines Corp उपवर्गासाठी ही पातळी पासष्ट टक्के आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे एकशे अठ्ठावीस डॉलर आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे एकशे बत्तीस डॉलर आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज विश्लेषणाच्या परिणामांवर आधारित Blueprint Medicines मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर एकशे सत्तावीस डॉलर पंच्याऐंशी सेंट वर घसरणीवर व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन खूपच कमी आहे या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन दृष्टिकोन वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या एकशे नऊ पूर्णांक नऊ सहा वर सेट केला आहे. स्टॉप लॉस एकशे पंचेचाळीस पूर्णांक सात चार वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर शून्य आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर जी एम अ बी मुख्य खरेदी व्यवहार असेल. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक, दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU Markets.